संख पंचायत समिती गणाच्या अपक्ष उमेदवार श्री संतोष कुंभार यांचा प्रचार शुभारंभ. जत तालुका संख पंचायत समिती गणाचे अपक्ष अधिकृत उमेदवार संतोष कुंभार यांनी संख येथील पाटील वस्ती येथील असलेले लायवादेवी मंदिरात नारळ फोडून आपला प्रचार शुभारंभ करण्यात आला आहे.
सर्वांना नमस्कार. आज आम्ही संखचे ग्रामदेवता लायवा देवीच्या पादस्पर्शाने पावन झालेले पाटील वस्तीजवळील लायवा देवीच्या मंदिरमध्ये आम्ही आज प्रचाराचा शुभारंभ म्हणून नारळ फोडून आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेले आहे. व हे क्षेत्र असं आहे, आमचे गावातील डॉक्टर परमपूज्य श्री महेश्वर देवरू यांनी ह्या ठिकाणी दोन वेळा अनुष्ठान केलेले हे स्थळ आहे. हे स्थळ अत्यंत पावन असे ह हा स्थळ आहे. ह्या स्थळामधून आम्ही ह्या देवीच्या मंदिरामधून आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेले आहे. मला नक्की विश्वास आहे, कोण गावासाठी काम करते त्यांच्यासाठी अख्ख्या गाव हा त्यांच्या पाठीशी उभा राहत असते. कायक योगी कोण आहेत त्यांचे ॲडव्हर्टाइजमेंट करणं हा गरजेचं नसतं, कारण प्रत्येकांना ते काम माहीत असतं. मी संख तालुका होण्यासाठी दोन वेळा अमरण उपोषण केलेले आहे. पहिल्यांदा आपण बेमुदत चक्री उपोषण केलो, त्याच्यानंतर परवा आपण पाच सहा दिवस संख तालुका जाहीर करण्यासंदर्भात अमरण उपोषण केलो. हे सर्व जनतेला माहीत आहे. मी जन्मल्यापासून सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये मी सक्रिय आहे. मी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाच्या सर्वसामान्य लोकांच्या अडचणीच्या संदर्भात मी जाऊन जाणारा एक कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे. गावाचा विकासासाठी रात्रंदिवस मी झटणारा कार्यकर्ता आहे. हे संख व परिसरातील सर्व गावाच्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे माझा ॲडव्हर्टाइजमेंट करणं हा गरजेचं नाही. जनता स्वतःहून प्रत्यक्षात त्यांनी प्रत्येकाने काम करायला लागले. प्रत्येक माणूस कित्येक तरी पक्षामध्ये प्रचाराला जरी गेलं तरी सुद्धा प्रत्येकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये संतोष संतोष कुंभारला जागा आहे. त्यामुळं आम्ही प्रत्येक मतदार बांधवांना आम्ही हात जोडून एकच विनंती करत आहोत, तुम्ही जिल्हा परिषदला तुमच्या इच्छानुसार तुम्ही कोणालाही मतदान करा, त्या संदर्भात आमचं कोणताही दुमत नाही. फक्त एकच मत पंचायत समितीसाठी संतोष कुंभार ह्या नावासमोरील नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा असे मी सर्व मतदार बांधवांना मी विनंती करून हात जोडून मी रिक्वेस्ट करायला लागलोय. कारण हे सगळ्या लोकांना माहित आहे संतोष कुंभार कोण आहे हे सर्वांना माहित आहे, त्याबद्दल जास्त सांगायचं गरज नाही. प्रत्येक माणूस हे माझा आहे, गावातील प्रत्येक माणसासाठी मी झटलेलो आहे, काम केलेलो आहे. प्रत्येक माणसांसाठी मी कित्येक तरी घरं दिलेले आहे, कित्येक तरी शौचालय दिलेले आहे, कित्येक तरी शेततलाव दिले आहे, कित्येक तरी मी फळबाग लागवडीसाठी त्यांना अनुदान काढून दिले आहे. करोडो करोडोनं मी शेतकऱ्यांना अनुदान काढून दिले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा शेतकरी संतोष कुंभार हे नाव हृदयामध्ये कोरलेलं आहे. त्यामुळं माझ्या संदर्भात प्रत्येक शेतकरी, प्रत्येक युवक हा कामाला लागलेला आहे. त्यांनी स्वतःहून प्रचार करायला लागलेला आहे. स्वतःहून प्रत्येकांनी मतदार बंधूंना ओळख करून देऊन मतदान करण्यासाठी त्यांना प्रेरणा दिलेली आहे आणि प्रत्येकांनी स्वतःहून फील्डमध्ये काम करून मला नक्की निवडून आणतील हे प्रत्येक संख व परिसरातील जनतेवर माझा ठाम विश्वास आहे. प्र-, पुन्हा एकदा मी प्रत्येक माझे हृदयातील कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, तुम्ही कामाला लागा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चिन्ह काय आम्हाला मिळालेले आहे नारळ, हा चिन्हाचा तुम्ही प्रचार करा आणि जास्तीत जास्त मतं ह्या नारळाच्या चिन्हासमोरील बटनला आलं पाहिजे. आणि हे न भूतो न भविष्यतो म्हणजे हा अपक्ष उमेदवार संखमध्ये गिनीज रेकॉर्ड केलं पाहिजे, मशीन हा पूर्ण तापून गेला पाहिजे, तेवढं मतदान ह्या नारळाच्या चिन्हाला आलं पाहिजे असे तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी तुम्ही रात्रंदिवस माझ्यासाठी काम कराल आणि काम करून मला निवडून आणाल हे ठाम विश्वास माझ्या जनतेवर माझा आहे. त्यामुळं मी हात जोडून विनंती करतो, तुम्ही सर्वांनी तुम्ही काम करत राहा. तुमच्या पाठीशी संतोष कुंभार हे सदैव आहे. आता बघा, आम्ही प्रत्येक सोमवारी हे निवडणूक संपल्यानंतर जनता दरबार आम्ही घेणार आहे आमच्या ऑफिसमध्ये. जनता दरबारामध्ये आम्ही लोकांच्या रस्त्याचे प्रश्न असू दे, रेशन कार्डाचे प्रश्न असू दे, लाडकी बहीणचा प्रश्न असू दे, शेतकरी मानधनचा प्रश्न असू दे, कित्येक तरी मुलांना नोकरीच्या संदर्भात, शाळेच्या शिक्षणाच्या संदर्भात लोन भेटत नाही, एज्युकेशन लोन भेटत नाही आणि कित्येक तरी लोकांना बरेच अडचण आहेत. त्या सर्व अडचण आम्ही सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही जनता दरबार प्रत्येक सोमवारी आमच्या ऑफिसमध्ये घेणार आहे. त्यामुळं मी प्रत्येक जनतेला हात जोडून विनंती करतो, माझ्याकडं ॲडव्हर्टाइजमेंट नसते, माझ्याकडं हा काम असते आणि माझं काम हा सतत हे बोलत असते. ह्यामुळं भविष्यामध्ये हा संतोष कुंभार हा नाव कीर्ती पताका अख्ख्या जगाला पसरू शकते, पसरणार आहे. हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या आणि तुमचं कोणतंही काम असू दे, तुम्ही माझ्याकडे घेऊन या. तुमच्यासाठी माझे घरचा दरवाज, माझे ऑफिसचा दरवाज ट्वेंटी फोर इंटू सेवन हा चालू राहील आणि तुमच्यासाठी काम करण्यासाठी मी सतत रात्रंदिवस कटिबद्ध आहे. तुमचा कोणताही काम असू दे, तुम्ही माझ्याकडे घेऊन या, मी करायला तयार आहे. आणि तुम्ही स्वतःहून संतोष कुंभार मी स्वतः आहे, मी उभा राहिलेलो आहे असं समजून घ्या आणि तुम्ही कामाला लागा आणि जास्तीत जास्त मताधिक्यांना तुम्ही निवडून द्या. तुमचा कोणताही काम असू दे, तुम्ही मला सांगा, मी अहोरात्र काम करून तुमचा काम मी एका झटक्यात करून देण्याचा शब्द मी आज या ठिकाणी देत आहे. नमस्कार.
ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರಣ್ಣ, ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರಣ್ಣ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿಯ ಒಂದು ಅಪಕ್ಷ ಉಮೇದುವಾರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಂತೋಷ್ ಕುಮಾರ್ ಅವರ ಪ್ರಚಾರ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಶುಭಾರಂಭದ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಚಾರವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅವರು ಸಾಮಾಜಿಕ ಮತ್ತು ರಾಜಕೀಯ ಕ್ಷೇತ್ರ, ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಒಂದು ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಿಕೊಂಡಾರ. ಬಡವರ ಕೆಲಸಗಳಾಗಲಿ, ಯಾವುದೇ ಒಂದು ಸಾಮಾಜಿಕ ಕೆಲಸಗಳಲ್ಲಿ ಸತತವಾಗಿ ತಮ್ಮ ಮನೆ ಕೆಲಸ ಬಿಟ್ಟು ಒಂದು ಗೋರ್ ಗರೀಬರಿಗೆ ಅಡಚಣೆಯೊಳಗೆ ಯಾರೇ ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಮದತ್ ಮಾಡಿ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಾರ. ಒಳ್ಳೆಯ ವ್ಯಕ್ತಿ ಅದಾರ. ಗೋರ್ ಗರೀಬರಿಗೆ ದೈವತ ಅನ್ಬೇಕು ಅಂತ ಒಂದು ಸಂತೋಷ್ ಕುಮಾರ್ ಅವರು ಅದಾರ. ಅವರು ಯಾವಾಗ ಈ ಸಮಾಜದೊಳಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡಕತ್ಯಾರ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷೇತ್ರದೊಳಗೆ ಏನೇ ಕಷ್ಟ ಬಂದರೂ ಕೂಡ ಅದು ಕೆಲಸ ಮಾಡುವಂಥ ವ್ಯಕ್ತಿ ಅದ, ಗೋರ್ ಗರೀಬರಿಗೆ ಮದತ್ ಮಾಡುವಂಥ ವ್ಯಕ್ತಿ ಅದಾರ. ಅವರು ಈ ಒಂದು ಅಪೇಕ್ಷೆ ಪಕ್ಷ ಉಮೇದುವಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ಈಗ ಅವರು ಈ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಒಂದು ಉಮೇದುವಾರಾಗಿ ಲಡಾಯಿಸ್ಲಕತ್ಯಾರ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಈ ಎಲ್ಲ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿಯಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮದ ಜನರಿಗೆ ಏನು ತಿಳಿಸ್ಕೊಡೋದಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ನೀವು ಅವರ ಚಿನ್ನದ ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಅದರ ಒಂದು ಗುರುತಿಗೆ ತಮ್ಮ ಬಹುಮೂಲ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮತ ಮತವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಆರಿಸಿಕೊಡ್ಬೇಕು. ಅವ್ರ ಮುಂದಾದರೂ ಕೂಡ ತಮಗೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದರ್ಭದೊಳಗೆ ಏನೇ ಒಂದು ನಿಮ್ಮ ಕೆಲಸಗಳಿದ್ರೂ ಕೂಡ ಅವರು ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದು ನಿಮ್ಮ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಗೆ ಏನೇ ಒಂದು ಕಷ್ಟ ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಅವರು ಸಾಮಾಜಿಕ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡೋರು ಅದಾರ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಏನು ಕೇಳ್ಕೊಳ್ಳೋದಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ಇದೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ಸಮಯದ, ಈ ಸಮಯವನ್ನು ಯಾರೂ ಕಳ್ಕೊಬಾರ್ದು. ಇದು ನಮ್ಮ ಒಂದು ಸಂತೋಷ್ ಕುಮಾರ್ ಅವರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಅಮೂಲ್ಯವಾದ ಮತವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಆರಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ನಾವು ಕೇಳ್ಕೊತೇವೆ.
ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರಣ್ಣ, ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರಣ್ಣ, ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರ.
संतोष कुंभारांना.